नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय news18 lokmat. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. नमस्ते महाराष्ट्रामध्ये सुरुवातीला बातमी आहे. टीईटी पेपरफुटी प्रकरणामध्ये अनेक जणांना अटक करण्यात आलेली आहे आणि गैरमार्गाचा अवलंब केल्याप्रकरणी पुणे पोलिसांच्या सायबर विभागानं माध्यमिक आणि उच्च माध्यमिक औरंगाबाद बोर्डाचे विभागीय आयुक्त सुखदेव डेरे याला अटक केली आहे. त्यामुळे खळबळ माजली आहे. आतापर्यंत अटक केलेल्या आरोपींची संख्या 5 वरती पोहोचली आहे. या प्रकरणाची पाळंमुळं खोलवर जाण्याचे संकेत पोलिसांनी दिले होते आणि त्यानुसार डेरेला अटक करण्यात आली आहे. तर बेंगळुरूमधून जीए सॉफ्टवेअर कंपनीच्या आणखी एका संचालकाला ताब्यात घेण्यात आलंय. आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे पुण्यातून आपल्या सोबत जोडले गेलेत. चंद्रकांत, टीईटीच काय तर वेगवेगळ्या परीक्षांमध्ये जो काही पेपरफुटी प्रकरणी किंवा जे काही गैरप्रकार झालेले आहेत त्याचा तपास करत असताना हा तपास आता कुठपर्यंत जाऊन पोहोचलाय?
श्वेता, या घोटाळ्यामध्ये रोज नवनवीन मोठमोठे धक्कादायक खुलासे नुसते होत नाही तर कारवाई होत आहेत. म्हणजे आज रात्रीतनंच बँगलोरमधनं ह्या जीए सॉफ्टवेअर कंपनीने जिने सगळे घोटाळे केले तिच्या मुख्य संचालकाला उचललेलं आहे पोलिसांनी. त्यानंतर औरंगाबादमधून विभागीय बोर्डाच्या एका उच्च अधिकाऱ्याला उचललेलं आहे. पोलिसांनी अजून ऑफिशियल त्याचं दुजोरा दिलेला नाही, डिक्लेरेशन केलेलं नाही, पण 12 वाजता कदाचित सीपी सर प्रेस घेतील आणि त्यात हे सगळे धक्कादायक खुलासे समोर येतील. काल आपल्याला माहिती आहे त्या तुकाराम सुपेच्या घरातनं 2 कोटीचं घबाड सापडलं आणि आज या 2 मोठ्या कारवाया. म्हणजे रोज नवनवीन खुलासे कारवाई या सगळ्या याच्यात होताना दिसतंय. डोळे विस्फारतायत. ह्या घोटाळ्याची पाळामुळे खूप लांब लचक आहे. आज 2018 साली जी टीईटी भरती झाली त्यातही घोटाळा झाल्याचं उघड झालंय. रात्री त्या प्रकरणी गुन्हा दाखल झाला आणि तिकडे बीडमधून संजय सानप एक भाजप युवा मोर्चाचा कार्यकर्ता त्यालाही कालच उचललेलं आहे. त्याच्यामुळे याच्यात आणखीन काही राजकीय लाके बांधे आत्ता सध्या जे अटक होत आहेत हे छोटे मोठे दलाल हे कार्यकर्ते आहेत पक्षांचे विविध कुठल्या तरी, पण याच्यात मोठी आणखीन अटक होणार का, मोठे मासे गळायला लागणार का, हे म्हणजे भविष्यातच चित्र स्पष्ट होईल. पण तशी कारवाई झाली तर पोलिसांना तेवढं फ्रीडम द्यावं लागेल, अन्यथा या कारवाईवर पुन्हा आत्ताच काही मागणी केली जाते की सीबीआयला द्या. कशासाठी? Pune Police एवढं चांगलं काम करत असतील तर का तुम्ही सीबीआयची मागणी करता, याच्यात तुमचे काही हितसंबंध आहेत का, असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जाऊ लागलेला आहे.
बरं चंद्रकांत, कालच्या दिवसातल्या काय काय कारवाया होत्या?
श्वेता, काल दिवसभरामध्ये त्या सुपेच्या घरातनं 2.5 कोटी 1 लाख 1 कोटी 58 लाख आणि 1.5 किलो सोनं पकडलं. त्यानंतर बेंगलोरमधून जे सॉफ्टवेअर कंपनीच्या मुख्य संचालकाला उचललेलं आहे, त्याची अजून अटक दाखवली नाही, ती 12 वाजता प्रेस झाल्यानंतर ते दाखवतील. आणि दुसरा संजय सानप हा दलाल, हा आरोग्य भरती घोटाळ्यातला मुख्य दलाल आहे. त्याचे नातेवाईक आणखीन तेही फरार आहेत. ते ज्यावेळेस ऑडिओ क्लिप डिक्लेअर झाल्यानंतर ते पळून गेलेले, ते एक ना एक आता सापडतील हळूहळू. असे अनेक ते मराठवाड्यातलं खूप मोठं दलालांचं जाळ आहे, ते सगळं पोलीस उचलतील. त्यातला प्रमुख दलाल उचललेला आहे. आणि नंतर हे विभागीय मंडळाचा आयुक्त, ही मोठी कारवाई आहे, पण ते पोलिसांनी अजून डिक्लेअर केलेली नाही.
बर
ती पण मोठी, सगळ्यात मोठी कारवाई आहे. ती टीईटी घोटाळ्यात संबंधित असल्याचा पोलिसांचा संशय आहे.
जी, धन्यवाद चंद्रकांत तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आणि या आतापर्यंत इतक्या जणांना ताब्यात घेण्यात आलेल्या आहे, अटक झालेली आहे, त्यांच्याकडून सुद्धा चौकशीमध्ये आणखी काही नावं समोर येऊ शकतात. पोलिसांचा सुद्धा आणखी ज्यांच्यावरती संशय आहे त्यांना देखील ताब्यात घेतलं जाऊ शकतं. त्यामुळे ही कालपर्यंतची कारवाई होती, आता आणखीन पुढे पोलीस काय माहिती देतात हे आपल्याला कळेलच. दुपारी 12 वाजता पत्रकार परिषद होण्याची शक्यता आहे. आता बातमी म्हाडा परीक्षेसंदर्भातली. रद्द झालेल्या म्हाडा परीक्षेची तारीख आता नव्यानं जाहीर करण्यात आली आहे. 1 ते 15 फेब्रुवारी दरम्यान ही परीक्षा होणार आहे. विशेष म्हणजे फेब्रुवारीत होणारी ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीनं होणार आहे. पेपरफुटी प्रकरणानंतर 11 डिसेंबरला होणारी ही परीक्षा मध्यरात्री ऐनवेळी रद्द करण्यात आली होती आणि त्यानंतर या प्रकरणी अनेकांची नावं समोर आली असून आता ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीनं घेण्याचं ठरवण्यात आलंय. त्यामुळे म्हाडा भरतीची जी परीक्षा आहे त्याची नवीन तारीख ही 1 ते 15 दरम्यान, 1 ते 15 फेब्रुवारी दरम्यान ही परीक्षा होणार असल्याची नवी माहिती मिळाली आहे आणि ही परीक्षा आता ऑनलाईन होणार असल्याचं देखील कळतंय. त्यानंतर आजच्या दिवसातली महत्त्वाची बातमी ती म्हणजे राज्यातील 106 नगरपंचायती आणि भंडारा गोंदिया जिल्हा परिषदेसाठी आज मतदान सुरू झालंय सकाळी 7:30 वाजल्यापासून. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे ओबीसी आरक्षणाशिवायच या निवडणुका होत आहेत. त्यानुसार 27% जागा वगळता उर्वरित 73% जागांवरती आज मतदान होत आहे. ग्रामीण भागामध्ये स्थानिक पातळीवर मोठ्या प्रमाणात चुरस असते आणि या मतदानातून मतदार राजा आपला कौल मतदान यंत्रामध्ये बंद करणार आहे. त्यापैकी सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नांदेड या ठिकाणच्या निवडणुकीत जनतेचा कौल कुणाला मिळतोय याबाबत जास्त उत्सुकता आहे. या 106 पैकी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज 6 नगरपंचायतींसाठी मतदान होत आहे. या निवडणुकीसाठी मतदान सुरू झालंय. दरम्यान 102 जागांपैकी 82 जागांवरती आज मतदान पार पडतंय आणि उर्वरित 20 ओबीसी जागांसाठी 18 जानेवारीला मतदान होणार आहे.
दरम्यान 303 उमेदवार निवडणुकीच्या मैदानात आहेत आणि यामध्ये भाजप आणि काँग्रेसची थेट लढत होणार आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री विजय वडेट्टीवार आणि भाजपचे नेते माजी अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांची प्रतिष्ठा या निवडणुकीत पणाला लागली आहे. कडाक्याची थंडी आहे, त्यामुळे दुपारनंतर मतदानाचा वेग वाढेल असा एकूणच अंदाज आहे.
6 नगरपंचायतीच्या मतदानाला सुरुवात झालेली आहे. 82 जागेवर हे मतदान होत आहेत आणि 303 उमेदवार उभे आहेत. 2 ठिकाणी काँग्रेसचे आमदार तर एक ठिकाणी भाजपचा आमदार आहेत. अशा प्रकारे यासोबतच आपण बघू शकता थंडीचा वेग असल्यामुळे मतदानाचा वेग आता कमी आहे आणि दुपारनंतर हा आकडा वाढण्याची शक्यता आहे. यासोबतच पालकमंत्री विजय वडेट्टीवार आणि माजी अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. यासोबतच महत्त्वाचं म्हणजे कर्मभूमी गडचिरोली असली तरी जन्मगाव हा याच भागातला वडेट्टीवारांचा आहे. नेमकं काँग्रेस काय कमाल करेल हे बघणं महत्त्वाचं. हैदर शेख, news18 lokmat, Gondpipri, Chandrapur.
Dehu नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी सुद्धा मतदानाला सुरुवात झाली आणि या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपमध्ये 13 प्रभागातून 13 जागांसाठी सरळ लढत होणार आहे. तर काही ठिकाणी राष्ट्रवादी, भाजप, काँग्रेस आणि शिवसेना अशी चौरंगी लढत होणार आहे. गावकी आणि भावकीमुळे अपक्षांनी राजकीय पक्षांपुढे काही प्रभागामध्ये आव्हान निर्माण केलंय आणि या निवडणुकीमध्ये 9 अपक्ष उमेदवार देखील आहेत. देहूतील या मतदान केंद्रावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गणेश दुडम यांनी.
देहूनगर पंचायतीच्या 13 प्रभागासाठी मतदान हे आता सुरू झालेलं आहे. आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणामध्ये आता इथे मतदार राजा आलेले आहेत. आपल्या आवडत्या उमेदवाराला हे मतदान करण्यासाठी इथं आलेले आहेत. एकूण 48 उमेदवार हे आपलं भाग्य या संपूर्ण नगरपंचायतीच्या निवडणुकीमधून आपलं निवडणार आहे. आता मतदार राजा कोणाच्या पारड्यामध्ये मतं टाकते तेही पाहणं महत्त्वाचं आहे. देहू नगरपंचायतीमुळं आता देहू नगरीचा विकास होणार आहे, त्यामुळं आपल्या गावाचा विकास होण्यासाठीच आता हे संपूर्ण मतदार राजा इथे आलेले आहेत. ही आपण पाहू शकता सकाळची ही दृश्य आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आता देहूकर आलेले आहेत. ते कोणत्या उमेदवाराला आता आपलं मत देतात आणि कोणाचं भाग्य निवडतात हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. गणेश दुडम, news 18 lokmat, Maval.
Gadchiroli जिल्ह्यामध्ये 9 नगरपंचायतींसह 142 जागांसाठी सार्वत्रिक निवडणूक होतीये. जिल्ह्यामध्ये माओवाद प्रभावित भाग असल्यामुळे सकाळी 7:30 वाजल्यापासून दुपारी 3 वाजेपर्यंतच मतदान होणार आहे. सिरोंचा, अहेरी, भामरागड, एटापल्ली, मुलचेरा, चामोर्शी, कुरखेडा, कोरची आणि धानोरा इथल्या 9 नगरपंचायतींसह 142 जागांसाठी ही सार्वत्रिक निवडणूक पार पडतीये. एकूण 51,355 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत.
गडचिरोली जिल्ह्यात 9 नगरपंचायतीसह ग्रामपंचायतीच्या पोटनिवडणुकीसाठी आज मतदान होत आहे. गडचिरोली जिल्ह्यात आपण जर बघितलं तर आज सकाळी 7:30 वाजता मतदानाला सुरुवात झालेली आहे. सिरोंचा, अहेरी, भामरागड, मुलचेरा, एटापल्ली, धानोरा, कोरची, कुरखेडा या ठिकाणी ही नगरपंचायत आहे. आणि या नगरपंचायतीच्या निवडणुकीचं आपण जर राजकीय चित्र जर बघितलं तर ही निवडणूक सगळ्याच पक्षांसाठी प्रतिष्ठेची बनली होती, कारण विधानसभेनंतर होणारी राजकीय पक्षांच्या चिन्हावर होणारी ही पहिलीच निवडणूक होती. त्यामुळे राजकीय पक्षांनी पूर्ण ताकद पणाला लावली होती. गडचिरोलीचे पालकमंत्री एकनाथ शिंदे असतील, राज्याचे मदत पुनर्वसन मंत्री विजय वडेट्टीवार असतील, यांनी स्वतः जाहीर सभा घेतल्या होत्या. अहेरीचे आमदार धर्मराव आत्राम राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी सुद्धा यामध्ये ताकद पणाला लावली होती. आणि भाजपचे खासदार असतील, भाजपचे 2 आमदार असतील, या सगळ्यांनी पूर्ण आपली ताकद पणाला लावली होती. त्यामुळे युतीचं आपण जर चित्र बघितलं तर काही ठिकाणी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती झाली, काही ठिकाणी काँग्रेस आणि शिवसेनेची युती झाली. महत्त्वाचं म्हणजे काही ठिकाणी स्थानिक आघाड्या आहेत. या सगळ्या घडामोडीमुळे ही निवडणूक खूप प्रतिष्ठेची बनलेली आहे सगळ्यांसाठी. आता आपण बघू शकतो की मतदान केंद्राच्या ठिकाणी आहे कडक सुरक्षा व्यवस्था आहे आणि कशा पद्धतीनं या ठिकाणी जवान तैनात आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भामरागड असेल, एटापल्ली असेल, त्या ठिकाणी ज्या नगरपंचायतीच्या हद्दीत येणारे काही मतदान केंद्र आहेत ते 8 ते 9 किलोमीटर दूर आहे, अतिसंवेदनशील आहे. ताडगाव सारखं मतदान केंद्र 8 ते 9 किलोमीटर दूर आहे, त्या ठिकाणी सुद्धा कडक सुरक्षा बंदोबस्त आहे आणि दुपारी 3 वाजता हे मतदान संपणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोटनिवडणूक होत आहे. 172 ग्रामपंचायतीमध्ये 351 जागा आहेत, त्या ठिकाणी ही पोटनिवडणूक होत आहे. त्यामुळे नगरपंचायतीसोबतच पोटनिवडणूक ग्रामपंचायतीची ही खूप महत्त्वाची आहे. निकालामध्ये नेमकं मतदार काय कोणाला कौल देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता मतदानाची टक्केवारी आपल्याला कमी दिसत असली तरी दुपारपर्यंत मतदानाची टक्केवारी वाढण्याची शक्यता आहे. महेश तिवारी, news18 lokmat, Gadchiroli.
Amravati जिल्ह्यातील तिवसा आणि भातकुली इथे या नगरपंचायतीच्या 30 सदस्यपदांसाठी आज मतदान होत आहे आणि यामध्ये 16,189 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. तिवसामध्ये 14 जागांसाठी मतदान होत आहे, त्यासाठी 62 उमेदवार रिंगणात आहेत. तर भातकुलीमध्ये 16 जागांसाठी 60 उमेदवार रिंगणात आहेत. सकाळीच मतदानाला सुरुवात झाली आहे, मात्र थंडीचा जोर जास्त असल्यामुळे या ठिकाणी सकाळच्या सुमारास मतदान केंद्रांवरती शुकशुकाट दिसतोय. तर अमरावतीमध्ये तिवसा असेल किंवा भातकुली या ठिकाणी मतदान केंद्रांवरती आत्ता जरी शुकशुकाट दिसत असला तरी थोडं दुपारनंतर इथे देखील मतदारांची वर्दळ दिसेल, कारण सध्या इथे देखील थंडीचा कडाका आहे आणि त्यामुळे सकाळी 7:30 वाजल्यापासून सुरू झालेलं मतदान दुपारनंतर मतदारांचा प्रतिसाद दिसू शकतो.
ओबीसींचं राजकीय आरक्षण रद्द झाल्यानंतर पहिल्यांदा स्थानिक स्वराज्य संस्थांमधील नगरपंचायतीची निवडणूक होतीये. बीड जिल्ह्यामध्ये आज 5 नगरपंचायतींसाठी प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात झाली आहे. जिल्ह्यातील वडवणी, केज, आष्टी, पाटोदा, शिरूर कासार या 5 ठिकाणच्या नगरपंचायतींसाठी मतदान सुरू झालंय आणि या 5 नगरपंचायतींमध्ये एकूण 85 उमेदवार आहेत. त्यापैकी 20 जागांवर ओबीसी आरक्षण रद्द झाल्यामुळे तिथे काही निवडणूक होणार नाहीये. मात्र उर्वरित 65 जागांसाठी बीड जिल्ह्यामध्ये मतदान प्रक्रिया सुरू झाली आहे. यासाठी तब्बल 216 उमेदवार आपलं भविष्य आजमावत असून निवडणूक रिंगणात उभे आहेत आणि या मतदानाला सकाळी 7:30 वाजल्यापासून सुरुवात झाली. संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया चालेल. बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा नगरपंचायतीची निवडणूक होतीये. त्यामध्ये संग्रामपूर इथे 17 जागांसाठी 45 उमेदवारांनी हे उमेदवार आहेत आणि त्यामध्ये महाविकास आघाडीकडून 12 उमेदवार रिंगणात आहेत, तर भाजपकडून 12 उमेदवार आहेत. वंचित आघाडीकडून 8 उमेदवारांनी अर्ज भरले, तर बच्चू कडू यांच्या प्रहारकडून देखील 13 उमेदवार रिंगणात आहेत. तर बुलढाण्यामध्ये सुद्धा नगरपंचायतीसाठी मतदानाला सुरुवात झाली आहे आणि खास करून बुलढाण्यातील संग्रामपूर या ठिकाणी मतदान केंद्रावरती सकाळी 7:30 वाजल्यापासून सुरुवात झाली आहे मतदानाला. संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया पार पडेल. संग्रामपूरमध्ये एकूण 17 जागांसाठी 45 उमेदवार रिंगणात आहेत. तर राज्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील 6 नगरपंचायतींसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडते. इथे पेठ, सुरगणा, दिंडोरी, कळवण, देवळा आणि निफाड अशा 6 तालुक्यातील नगरपंचायतीच्या निवडणुकीत 87 जागांसाठी 300 उमेदवार आहेत रिंगणामध्ये. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्यासोबत नाशिकमधून सध्या जोडले गेलेत. लक्ष्मण, नाशिकमध्ये आता या ज्या काही 6 जागांसाठी 6 ठिकाणी 6 नगरपंचायतींसाठी ज्या काही मतदान प्रक्रिया सुरू झालेली असेल, काय तिकडचा आढावा?
नाशिक जिल्ह्यातल्या 6 नगरपंचायतींसाठीची निवडणूक प्रक्रिया सुरू झालेली आहे. खरं तर नाशिक जिल्ह्यातल्या 6 नगरपंचायतीमध्ये सर्वच पक्ष जे आहे ते आपलं नशीब या ठिकाणी आजमावत आहे आणि स्वतंत्ररित्या या सगळ्याच पक्षांनी उमेदवारी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. साधारण 87 जागांसाठी ही निवडणूक प्रक्रिया पार पडते, ज्यामध्ये 300हून अधिक उमेदवार आपलं नशीब आजमावत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना, भाजप, मनसे आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष अशा 5-6 प्रमुख पक्षांसह शहर विकास आघाडी आणि इतर वेगवेगळ्या आघाड्यांचे लोक जे आहे ते या निवडणुकीमध्ये नशीब आजमावत आहेत. त्यामुळे यंदाची निवडणूक जी आहे ती अधिक चुरसदार आणि रंगतदार आहे. आपण दृश्यांमध्ये बघतो ही निवडणूक प्रक्रियेचा हा टप्पा जो आहे तो सुरू झालेला आहे. थंडीचं प्रमाण अधिक असल्यामुळे सकाळच्या सत्रामध्ये निवडणुकीला मतदान करण्यासाठी येणाऱ्यांची संख्या काही प्रमाणात कमी असली तरी पुढच्या काही तासामध्ये ही संख्या अधिक वाढणार आहे, कारण स्थानिक पातळीवर या निवडणुकीचं महत्त्व अधिक आहे. त्यामुळे उमेदवार देखील जास्तीत जास्त मतदान प्रक्रिया कशी प्रकारे पार पडेल, अधिकचं मतदान कसं होईल यासाठी प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळतं. एकूणच जर आपण बघितलं नाशिक जिल्ह्यामध्ये या 6 नगरपंचायतींसाठीची जी निवडणूक प्रक्रिया पार पडते यासाठी 700 ते 800 कर्मचारी देखील या कामासाठी तैनात करण्यात आलेले आहे. आणि विशेष म्हणजे या 6 नगरपंचायतींमध्ये एकही संवेदनशील मतदान केंद्र नसल्यामुळे पोलीस आणि यंत्रणांना काही प्रमाणात दिलासा आहे. मात्र अनेक मातब्बर नेते जे आहेत ते या ठिकाणी असणार आहेत. ज्याप्रमाणे आपण जर बघितलं तर नाशिकमध्ये पालकमंत्री छगन भुजबळ यांचा हा जिल्हा मानला जातो आणि या ठिकाणी शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस या पक्षाचे देखील नेते जे आहे ते या ठिकाणी तळ ठोकून आहे. या काँग्रेसच्या नेते बाळासाहेब थोरात यांनी देखील नाशिकच्या सुरगाणा आणि या परिसरामध्ये सभा घेऊन आपला स्थान जे आहे ते मजबूत करण्यासाठी प्रयत्न केला होता. त्यामुळे अनेक मोठ्या नेत्यांच्या सभा या भागांमध्ये झालेल्या आहे आणि त्यामुळे या निवडणुकीमध्येची चुरस जी आहे ती अधिक आहे. आणि म्हणूनच नाशिक विभागामधल्या ज्या 6 नगरपंचायती आहेत ज्यामध्ये कळवण, पेठ, सुरगाणा, देवळा आणि निफाड या 6 नगरपंचायतींच्या या निवडणूक प्रक्रिया पार पडत आहे. त्यामुळे अधिकचं महत्त्व जे आहे या निवडणुकीमध्ये ते राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना जी महाविकास आघाडी आहे ही महाविकास आघाडीच या ठिकाणी स्वतंत्ररित्या स्वबळाचा नारा देऊन लढत आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये किती उमेदवार बाजी मारणार हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. एकूण जर आपण बघितलं तर या निवडणुकीमध्ये वेगवेगळे पक्ष नशीब आजमावत असले तरी शिवसेनेचे देखील या 70 जागांसाठी 38च्या जवळपास उमेदवार आपलं नशीब आजमावत आहे. शिवसेनेचे देखील 38 आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे 67 उमेदवार या ठिकाणी आपलं नशीब आजमावत आहे. राष्ट्रवादीचे 57 उमेदवार असे, इंदिरा काँग्रेसचे 20 उमेदवार आहे, माकपचे 16 आणि मनसेचे 5 अशा प्रकारे राजकीय पक्षांनी आपले उमेदवार या निवडणुकीमध्ये दिलेले आहे. केवळ 87 जागांसाठी या निवडणुका होत आहे. यामध्ये 11 जागा ज्या आहे त्या 11 जागांमध्ये ओबीसीचं आरक्षण जे आहे त्याच्यामुळे 11 जागांची निवडणूक प्रक्रिया स्थगित झालेली आहे, तर 4 जागा ज्या आहेत त्या बिनविरोध झालेल्या आहे. त्यामुळे केवळ 102 पैकी 87 जागांवरती ही निवडणूक प्रक्रिया नाशिकमध्ये आता पार पडली आहे.
जी लक्ष्मण, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. सकाळी 7:30 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आहे. नाशिकमध्ये सुद्धा थंडी आहे, त्यामुळे एक दुपारनंतर एक प्रकारे मतदारांचा ओघ वाढू शकतो, कारण मागच्या आठवड्याभरापासून संपूर्ण राज्यामध्येच गुलाबी थंडी पडली आहे आणि त्यात उत्तरेकडून येणाऱ्या वाऱ्यांमुळे राज्यामध्ये थंडीचा जोर आणखी वाढणार आहे. 21 फेब्रुवारीपर्यंत राज्यातल्या अनेक शहरांचं तापमान 10 अंश सेल्सिअसपर्यंत खाली येण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील तापमानात आधीच घट झालेली आहे. नाशिकमध्ये पारा 12 अंशांपर्यंत घसरलाय, तर निफाडमध्ये हंगामातील नीचांकी तापमानाची नोंद झाली आहे.
आता जी दृश्य आम्ही दाखवणार आहोत ती नाशिकमधली आहेत. गोदावरी काठची ही खास दृश्य न्यूज 18 लोकमतच्या प्रेक्षकांसाठी. चांदोरी आणि सायखेडा गावाच्या मधून वाहणाऱ्या गोदावरी नदीची ही दृश्य आहेत. सकाळच्या वेळची नदीकाठी असलेलं गाव, पक्ष्यांचा किलबिलाट, मंदिरं, सूर्यदेवतेचं दर्शन आणि धुक्याची चादर, एखाद्या चित्राप्रमाणे हे सगळं भासतंय. यंदाच्या हंगामातील नीचांकी तापमानाची नोंद होत असताना हे सुखद दृश्य आपल्याला बघायला मिळतंय.
स्क्रीनवर दिसत असलेली ही दृश्य श्रीनगरच्या दल्लेकमधील आहे की काय असा प्रश्न आपल्याला पडला असेल, मात्र ही दृश्य आहे नाशिकच्या सायखेडा आणि चांदोरी परिसरातली. नाशिकचा हा संपूर्ण परिसर जो आहे तो निसर्गाचं विलोभनीय आणि नयनरम्य असं दृश्य दाखवणारा परिसर आहे. निसर्गाचं भरभरून वरदान लाभलेल्या नाशिक जिल्ह्याला हा संपूर्ण परिसर जो आहे तो मनमोहक करत असतो आणि पर्यटकांना आपल्याकडे आकर्षित करत असतो. नाशिकच्या सायखेडा चांदोरी परिसरामध्ये आता आपण आहोत आणि या परिसरामध्ये नाशिक जिल्ह्यातलं आणि राज्यातलं सर्वात निच्चांकी तापमानाची नोंद या परिसरामध्ये दरवर्षी होत असते. यावर्षी देखील 8.5 अंश सेल्सिअस इतक्या कमी तापमानाची नोंद या भागात झाली आहे आणि त्यामुळे हा संपूर्ण परिसर गुलाबी थंडीनं बहरून निघालेला आहे. या परिसरामध्ये असणारी पाण्याखालची मंदिरं ही पर्यटकांचं विशेष असं आकर्षण असते. 8 महादेवांची मंदिरं, इंद्राचं मंदिर या परिसरामध्ये आहे आणि हे सर्व मंदिरं जी आहे ती पाण्याखाली आहे. खरं तर नाशिक जिल्हा हा धार्मिक पर्यटनाचं केंद्रबिंदू आहे. धार्मिक पर्यटनासाठी देश विदेशातले लोक नाशिकमध्ये येत असतात आणि नाशिकमधलं हे धार्मिक पर्यटनामधलं एक महत्त्वाचं ठिकाण म्हणजे नाशिकच्या सायखेडा आणि चांदोरी परिसरातलं ठिकाण, ज्या ठिकाणी अशा प्रकारची ही मंदिरं पाण्याखाली गेलेली असते. मात्र यंदाच्या वर्षी थंडी जी आहे ती देखील गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये अधिक प्रमाणात पडली आणि त्यामुळे हा संपूर्ण परिसर थंडीमुळे अधिक खुलून निघालेला आहे. नदीवरती अशा प्रकारे धुकं आपल्याला पाहायला मिळतंय. ज्या प्रकारे श्रीनगरच्या दल्लेकमध्ये बर्फाची चादर त्या श्रीनगरच्या दल्लेकवर असते, तशाच प्रकारची चादर जी आहे ती धुक्यानं या संपूर्ण नदीकाठावरती पसरलेली आहे. गोदा तीराचा हा संपूर्ण परिसर जो आहे तो थंडीमुळे अधिक बहरू लागलेला आहे आणि पर्यटकांना देखील आपल्याकडं आकर्षित करू लागला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुलसह लक्ष्मण घाटोळ, न्यूज 18 लोकमत, नाशिक.
त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात पुढच्या आणखी काही दिवसामध्ये हे असंच चित्र सगळीकडे पाहायला मिळेल अशी अपेक्षा आहे, कारण थंडी आणखी वाढणार आहे. आणि या बातमीसोबतच वेळ झाली आहे नमस्ते महाराष्ट्रमध्ये आत्ता इथेच थांबण्याची. सगळ्या बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी न्यूज 18 लोकमतच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, फेसबुक ट्विटरवरती सुद्धा मला फॉलो करत राहा. आणि एक महत्त्वाची आठवण, जाता जाता घराबाहेर पडत असाल तेव्हा मास्क वापरा, सॅनिटायझर सोबत ठेवा आणि सोशल डिस्टन्सिंगचं पालन करा.